G M Marathi news लातूरमध्ये आपलं स्वागत. किनगावच्या वसंतराव नाईक प्राथमिक आश्रम विद्यालय शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ शिरसाट. किनगाव शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षणाबरोबर त्यांना आत्मसन्मान देऊन चेहऱ्यावर हास्य फुलविणे हा आनंददायी हृदयस्पर्शी उपक्रम स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राबवित आहात, याचं कौतुक आहे, असं प्रतिपादन किनगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ शिरसाट यांनी अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील वसंतराव नाईक प्राथमिक आश्रम विद्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप प्रसंगी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेचे सचिव हेमंतराव गुळवे होते, तर प्रमुख मार्गदर्शक पी एस I Adinath Shirsat, प्राध्यापक बालाजी आचार्य, प्रमुख अतिथी बालाजी वाघमारे, मुख्याध्यापक प्रशांत गुळवे, नितीन चिकटे आदी होते. यावेळी महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवय्या स्वामी करताना म्हणाले की शाळेत एकूण चारशे साठ विद्यार्थी संख्या असून निवासी एकशे साठ विद्यार्थी आहेत. शाळेतील सर्वच गरीब, होतकरू, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचा आनंदही मिळावा आणि शाळेत एकसंघ गणवेश असावा म्हणून दानशूर व्यक्तिमत्व हेमंतराव गुळवे यांच्या पुढाकारानं गणवेश वाटप करण्यात येत आहेत. मान्यवरांनी प्रत्यक्ष गणवेश वाटप करावा असं सांगितले आणि सर्व मुलामुलींना मान्यवरांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना शिरसाट म्हणाले की गणेश वाटपाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये एकता आणि समता नांदावी, आत्मसन्मान मिळावा हा शुद्ध हेतू आहे. संस्थापक आणि सहशिक्षक यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर शाळेच्या शिस्तीचे, व्यवस्थापनानं आणि उत्कृष्ट नियोजनाचं कौतुक करून निर्भया, दामिनी पथकात कार्यरत असल्याचं सांगून मुलामुलींना काहीही अडचण निर्माण न झाल्यास घाबरता न प्रत्यक्ष फोन करण्याचं आवाहन केले आणि मोबाईल नंबर दिला, सदैव तत्पर उपलब्ध असल्याचंही सांगितले. यावेळी बालाजी वाघमारे, प्राध्यापक बालाजी आचार्य यांनी समायोचित मनोगत व्यक्त करताना शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण घेऊन खूप मोठे व्हा आणि परोपकारी बनावे, शाळेचा नावलौकिक वाढवावा. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षक अमोल तिडके यांनी केले, तर शेवटी आभार अधीक्षक दशरथ जाधव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सहशिक्षक गौतम वंजे, विवेकानंद जांभळदरे, ज्ञानोबा मडके, कृष्णा घुले, मुकेश गौंडगाव, नागेश भिकाणे, इंद्रजित कराड, सहशिक्षिका महामाया गुळवे, भगीरथी ढाकणे, अयोध्या मोरे, महादेव क्षीरसागर, युनुस शेख आदींसह मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं संपन्न झाली. त्यात नवीन नवीन बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करावे. धन्यवाद.